कर्मवीरांचे शैक्षणिक कार्य बहुजन समाजासाठी दीपस्तंभासारखे आहे. ढेबेवाडी येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात नुकताच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त सभेचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी इंग्रजी विषयाचे नामवंत प्राध्यापक सुमंत जगताप हे प्रमुख पाहुणे होते. तसेच अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध क्रीडा शिक्षक प्राध्यापक दत्तात्रय रैनाथ उपस्थित होते. या प्रसंगी रयत बँकेचे माजी चेअरमन व्ही पी पाटील व कुमारी स्वरा देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच प्राध्यापक दत्तात्रय रैनाथ यांनी शाळेला दहा हजार रुपयाची देणगी देऊन कला शाखेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला दरवर्षी बक्षीस देण्याचे जाहीर केले. यावेळी शाळेतील बोर्डाच्या परीक्षेत प्रथम व द्वितीय आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे प्राध्यापक सुमंत जगताप व अध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय रैनाथ यांनी मुलांना प्रबोधन केले.
राजाराम हायस्कूलमध्ये शिकत असताना तिथं शाहू महाराजांनी एक नवीन बोर्डिंग हाऊस सुरू केलं. शाहू महाराजांनी त्या काळी प्रत्येक जातीकरता एक स्वतंत्र वसतिगृह असं स्थापन केलं होतं. कारण एका बोर्डिंगचा प्रयोग त्यांनी करून पाहिला, पण त्यांना असं आढळलं की ठराविक जातीचीच मुलं त्यात आहेत. हॉस्टेल मोठ्याच्या मोठं बांधलंय आणि पोरं किती आहेत तर दहा बारा. त्यांच्या लक्षात आलं काय कारण आहे याचं ते.
आई वडील, शिक्षक आणि गुरु या सर्वांचं काय पासून काय करायचं की या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे, जे जे जगामध्ये चांगलं दिसतंय ते ते घेण्याचा प्रयत्न काय केला पाहिजे, आपण घेतलं पाहिजे. आपण सर्व गुण संपन्न असलं पाहिजे. मला कुठली गोष्ट येत नाही असं मुळीच वाटता कामा नये. मला प्रत्येक गोष्टमध्ये गोष्टीमध्ये आवड निर्माण करून ती शिकण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. मित्रांनो, मुलगी एम पी एस सीला बसली आणि पास झाली आणि तिला आज मोठ्या पदावर नोकरी मिळाली. मग अंध व्यक्ती जर एखादा एक गोष्ट करत असेल तर मला का येऊ नये, मी का शिकू नये, याचा भ्रम आपण पाळला पाहिजे मित्रांनो. नाही पण हा हक्काचा माणूस असतो प्राचार्याचा, हेडमास्टरचा, आणि त्यामुळं कुठली गोष्ट चांगली घडण्याच्या दृष्टीनं काही उन्नीस वीस असू शकते, काही वीस चांगले असतात, काही वाईट बी असतात.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवास जाधव यांनी केले. सूत्रसंचालन रोहिणी जाधव यांनी केले, तर आभार राम कापसे यांनी मानले. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.